शुभ सकाळ. तर आज आहे रविवार आणि आम्ही आलेलो आहोत, म्हणजे मी आणि मुलं आलेली आहेत ताईकडे. तर मस्त आज रविवारचा छान पाऊस पडतोय. तर मस्त सकाळ झालेली आहे आणि आज आहे गुरुपौर्णिमा. सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आपल्या Shloku Shattu Family. तर काल हे ताईने केसांसाठी लावायला सगळं मी मा माझा ब्लॉग बघितला असेल तर त्याच्यामध्ये मी दाखवलंय की तिने काय काय भिजत ठेवलंय रात्री, ते आता आपण बघणार आहोत की काय त्याचं झालेलं आहे. तर बघू शकता मेथी भिजवली होती तिने, कढीपत्ता आणि आवळे. तर पाणी पण बघा कसं झालेलं आहे,
त्याला खाऊ दे.
पाणी असं मस्त ब्राउनिश ब्लॅक असा छान कलर आलेला आहे. हा असा कलर येतो का बघ ना ताई,
आवळ्याचा कलर येतो.
म्हणजे हा आवळ्याचा कलर उतरलेला आहे याच्यामध्ये. एकदम नॅचरल पद्धतीचं हे केसांना लावायचं. थांब.
येड आहे, येड आहे.
इथे मस्त सकाळी सकाळी ताईच्या घरामध्ये हे बघा पोपट आलेले आहेत. पोपट, खारुताई, चिमण्या हे असे पक्षी दाणे खायला इथे येत असतात.
आपण घेऊ, मग बघू. नको ते.
कांदा देऊ.
हा, थोडा
खाल्लं. मी जरा पडतो, तू पण पड.
याच्यामध्ये ज्या बिया आहेत ना त्या काढून टाकायच्या, कारण ते बियांसहित वाळवलेले आहेत ना, कारण ते नरम होतात रात्रभर ह्याच्यात वाटताना ते हे नाही येणार.
अच्छा. हम्म. म्हणजे बघ ना, असं नॅचरल कलर आलाय ग, ब्लॅक.
हां हां, केसांना पण छान असे केस धुत धुतानाच आपल्याला कळतं सॉफ्ट असे लागतात केस.
आता हे कधी लावायचं आपण?
आता वाटून झालं, गाळलं की लावायचं.
हम्म. आणि किती वेळ ठेवायचं?
अर्धा तास, त्याच्यापेक्षा जास्त ठेवलं तरी चालेल, पण कमीत कमी अर्धा तास ठेवायचं. म्हणजे असे पूर्ण हे बघा असं.
नॅचरल असा ब्राऊन कलर आलाय ना,
हो
मस्त. वाटताना पण काही पाणी घेणार तू ह्याच्यामध्ये का?
हो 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 हे कॉन्सन्ट्रेट आहे एक प्रकारचं. ह्याच्यात पाणी घेऊन घालून वाटणार आहे मी, म्हणजे जरा बारीक होईल.
अच्छा.
आणि एकदम बारीक करायची पण गरज नाही आहे, कारण ह्याच्यात सगळं आलंय त्या पाण्यात.
हम्म हम्म.
फक्त क्रश केल्यावर कसं जे काय राहिलं असेल ते आणखी येणार. तर हे मी तरी उघड पटकन.
म्हणजे पाणी आता ऍड केलंय आणि आता हे गाळून घेणार आहेस.
हे आपण आता गाळून घेतलेलं, ते मगाशी दाखवलेलं वाटलेलं ते आता गाळून घेतलेलं आहे. मग ते काय करायचं, केसांना लावायचं.
हम्म. थोडीशी मसाज वगैरे करायची का?
नाही, असं केसांच्या खाली रूट्सला,
जा जा वर टाक जा.
हम्म.
केसांच्या रूट्सला, पूर्ण केसांना पूर्ण केसांना लावायचं आणि अर्धा तास, कमीत कमी अर्धा तास ठेवा.
ओके.
त्याच्याने केस थोडीशी अशी हे झाल्यासारखी पण होतात, थोडंसं कड खरखरीत कडक अशी.
खरखरीत असे.
आणि मग त्याच्यानंतर अर्ध्या तासाने तेल लावायचं.
भिजलंय का बघ ग सुधाचं नाही ना?
जरा वाळल्यानंतर तेल लावायचं.
हां, अर्ध्या तासानंतर तेल लावायचं आणि मग तेल लावलं की मग थोडं पण अर्ध्या तासाने परत केस धुवायची.
चांगलं आहे.
मग अशी धुतानाच आपल्याला सॉफ्ट वाटतात ती केस.
अच्छा, आता तुम्ही
कंडिशनिंग एक प्रकारचं.
चल, मी आंघोळ करतो, जाऊन येतो.
पण नक्की ट्राय करून बघा की हे उपाय हा केसांवरचा.
करायची थांबतात, पण हे कंटिन्यू तुम्ही करायला पाहिजे.
तर हा हा घरगुती उपाय आहे खरं तर.
हां.
आणि असे हे घरगुती आयुर्वेदिक आपले जे आहेत उपाय ते नेहमीच चांगले असतात.
ते गेले काय कळत.
तर हे छान आम्ही केसांना लावतोय.
केसांच्या रूट्सना लावायचं अगोदर.
हम्म. ऑफिसमुळे, ऑफिसच्या धावपळ दगदगीमुळे, घरच्या कामांमुळे आपल्याला वेळ मिळत नाही. मग कधीतरी विकेंडला हे असं काहीतरी जर केलं, कधीतरी आपल्यासाठी पण आपण थोडा वेळ द्यायला पाहिजे.
किंवा हे करून ठेवलं ना तर आठवडाभर चालून जातं.
हा ना.
हां, आठवडाभर चालेल म्हणायची.
आठ- हम्म हम्म.
म्हणजे केल्या गेल्या वापराल तर ते बेस्टच आहे. पण नस आपल्याला वेळ नसतो, मग काय करायचं, करून काचेच्या बॉटलमध्ये फ्रीजमध्ये ठेवायचं आणि मग लावायचं.
हम्म हम्म.
आठवडाभर वापरायचं, जास्तीत जास्त आठवडाभर. नंतर रूट्सना लावायचं की झालं.
असं सगळीकडे छान पद्धतीने आपल्याला हे लावून घ्यायचं आहे.
चेहऱ्याचा चेहऱ्याला लावायचं लेप मास्क. तर त्याच्यामध्ये आहे मसूरची डाळ, डाळीची पावडर, मुलतानी माती, रोज पावडर, चंदन पावडर, कडुलिंबाची पावडर, परत बदामाची पावडर, ऑरेंज पावडर, असं आणखीन काय काय असेल आता माझ्या लक्षात पण नाही. पण हां, हे मी घरी बनवलं आहे.
हे तू घरी केली आहेस का?
म्हणजे ह्या पावडरी काय काय आणल्यात आणि ऑरेंज पावडर, मुल ह्याची मसूर पावडर वगैरे, आवळा पावडर हे मी घरी केलेलं आहे. तर मग हे
मस्त. तर आजचा विकेंड हा आम्ही मस्त आपल्या स्वतःच्या केअरसाठी केलेला आहे.
होममेड आणि नॅचरल, म्हणजे नैसर्गिक वस्तूमधून आपल्याला कसं म्हणजे आपलं आरोग्य नाही.
हम्म. आता हे तर आम्ही केसांना तर आपण लावून झालं, आता त्वचेसाठी काहीतरी करतोय.
हां.
आता हे चेहऱ्याला लावायचा लेप. आज गुरुपौर्णिमा आहे. रविवार जरी असला तरी गुरुपौर्णिमा असल्यामुळे आज मस्त ताईने पावभाजीचा बेत केलेला आहे. तर इथे मस्त कांदा टोमॅटो परतलं जातंय. इथे तिने बटाटे वगैरे छान स्मॅश करून ठेवले आहेत. तर मी थोडं बाहेर गेली होती, पण इथे बघा ताईची मस्त पावभाजी रेडी होऊन मुलांनी खाल्ली सुद्धा. तर मस्त लाल लाल अशी झणझणीत पावभाजी दिसतीये. तर दुपारच्या जेवणाची वेळ झालेली आहे आणि इथे मस्त बघा पावभाजी, आपली होममेड पावभाजी मस्त अशी ताईने रसरशीत अशी लाले लाल दिसतीये. ही पावभाजी रेडी झालेली आहे आणि आम्ही जेवतोय. तर या तुम्ही सगळ्यांनी जेवायला या.
तर पावभाजी खाते. परफेक्ट पावभाजी झालेली आहे. तर इथे आता वाल सोलतीये. थोडेसे मी साफ करते, थोडेसे तिकडे ताई साफ करते. आणि ताई म्हणाली तुला थोडेसे घेऊन जा ह्याच्यातले वाल. तर मस्त मग आज संध्याकाळी घरी जाऊन मी ह्याच वालाची खिचडी करणार. मस्त वाल सोलून झालेत आपले. चलो बाय बाचे. तर आता निघायची वेळ झालेली आहे आणि आम्ही निघतोय. पाच वाजता निघायचं करून इथे बघू शकता साडेसहा व्हायला आलेत.
पुढे आले.
साडेसहा म्हणजे तेच ना व्हायला आलेत. पाऊस पण भरपूर आहे इथे मुंबईमध्ये. बाय. चला बाय.